नमस्कार, मी Datta Malve, life Asmita T V न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुरबाड तालुक्यातील देवगाव या गटामध्ये, जिल्हा परिषद गटामधील आसोसे आदिवासी कातकरीवाडीमध्ये आलेलो आहोत. या कातकरीवाडीमध्ये ना पाण्याची व्यवस्था आहे ना लाईटची व्यवस्था आहे. अशा पद्धतीचा दिवस हा समाज काढत आहे. पावसाळ्यामध्ये त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की पावसाळ्यामध्ये जर एक ओहळ आहे, त्या ओहळाला जर पूर आला तर या बांधवांना इकडून तिकडे जाता येत येत नाही आणि तिकडनं घरी आपल्या येता येत नाही. अशा पद्धतीची अवस्था या समाजाची पावसाळ्यामध्ये होत आहे. एखादा प्रसंग ओढवल्यास तर या समाजाला उपचाराअभावी आपला जीव देखील गमवावा लागू शकतो, अशा पद्धतीची भीती देखील व्यक्त करण्यात येत आहे. आज मुरबाड तालुक्यामध्ये जलजीवन मिशन योजना ही मोठ्या प्रमाणात राबवली जाते, मात्र या आदिवासी वस्तीपर्यंत अजूनही ही योजना पोचली नाही, त्यामुळे त्यांना पाण्यापासून देखील वंचित राहावे लागत आहे. आपण जर बघितलं असेल तर या समाजाला त्यावर बांधावरून रस्ता ग गवतामधून रस्ता काढीत काढीत आपला मार्ग काढावा लागतोय. बांधामधून रस्ता त्यांचा आहे, जाता वेळेस कुठल्याही क्षणी इथं सर्पदंश देखील होऊ शकतो, अशा पद्धतीची भीती देखील व्यक्त केली जात आहे. त्यामुळे शासनाने आदिवासी कातकरी समाजाची ही व्यथा जाणून घेऊन त्यांना लवकरात लवकर सोयी सुविधा पुरवाव्यात अशी मागणी या समाजाकडून केली जात आहे.
Life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.